नमस्कार, मी अस्मिता अंकुश आवळे, बेडग जिल्हा परिषद गण यामधून शिवसेना या पक्षाकडून माननीय नागरगोजे सर यांच्या प्रेरणेने, त्याचबरोबर वानखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही धनुष्यबाण शिवसेना या पक्षाकडून लढत देत आहोत. सर्व माझ्या गावकरी बंधूंना विनंती आहे, नरवाड, विजयनगर, वाड विजयनगर, मल्लेवाडी आणि बेडग या ग्रामस्थांना सर्वांना मला विनंती आहे की त्यांनी बहुमताने आम्हाला विजयी करावे आणि तुमचा आशीर्वाद आमच्यापर्यंत पोहोचवावा.
नमस्कार, माझं नाव तन्वी सुनील कमलेकर. मी नरवाड बेडग गटातून पंचायत समितीसाठी उभारले आहे आणि त्यासाठी मी खासदार विशालदादा पाटील आणि तसेच महाविकास आघाडी संयुक्त गटाचे आभार मानते आणि मला बेडग नरवाड विजयनगर गटातून मानते आणि सहकार्याची अपेक्षा ठेवते. संयुक्त विकास आघाडीतून माझे चिन्ह हात आहे, तर हाताला भरघोस मत.